गेल्या 3 दशकांच्या प्रतीक्षेनंतर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पूरक असलेला नवीन प्रारूप विकास आराखडा जाहीर करण्यात आला. यामध्ये पूर्ण शहराच्या जुन्या आणि नव्याने समाविष्ट झालेल्या एकूण 17,830 हेक्टरपैकी 13,756.23 हेक्टर क्षेत्राचा विकास आराखड्यात समावेश केला असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त जे श्रीकांत यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे.
0.11 आहे. पब्लिक अँड सेमी पब्लिक 9% आहे. गार्डन, प्लेग्राऊंड अँड रिक्रिएशन 4% आहे. पब्लिक युटिलिटी जे आहेत 1% आहे. ट्रान्सपोर्टेशन अँड कम्युनिकेशन, ज्यामध्ये रस्ते सर्व येतात, 25% आहे. हेरिटेज जे आहे ते 0.21% आहे. आणि या टोटल डेव्हलप्ड एरिया जे आहेत 77% आहे. आणि नो डेव्हलपमेंट झोन आहे, ज्या ठिकाणी कुठलाही विकास होऊ शकत नाही, जसा नदीच्या बाजूला, डोंगराच्या पायथ्याशी, असे जे आहेत ते 9.63% आहे. वॉटर बॉडीज जे आहे 4.7% आहे, जसं सावंगी तलाव, हर्सुल तलाव आणि वाल्मीच्या पाठीमागे एक तलाव आहे. आणि फॉरेस्ट एरिया जे आहे या एरियामध्ये 8.62% आहे. असे टोटल नो डेव्हलपमेंट झोन जे आहे ते 22.85% आहे. असे एकंदरीत आपल्या या शहराचं 17,830 हेक्टराचं प्रपोज लँड यूज प्लॅन आहे.